नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बॉलिवूडमधले स्टार हे राजकारणात उतरतात, प्रसंगी निवडणुकीही लढतात, पण राजकारणात मात्र ते फारसे सक्रिय असताना आपल्याला दिसत नाही. हे असं का होतं? मुळात राजकारणात बॉलिवूडच्या अभिनेत्यांची, तारे तारकांची गरजच काय असा प्रश्न अनेक वेळा विचारला जातो. आपण पूर्वी पंचवीस वर्षापूर्वीच्या निवडणुका पाहिल्या भारतातल्या लोकसभेच्या, तर आपल्याला राजकीय नेत्यांच्या प्रचारासाठी बॉलिवूडमधले स्टार्स मैदानात उतरवल्याचं अनेक वेळा दिसतं. मला आठवतं, शत्रुघ्न सिन्हा यांना कायम काँग्रेसच्या प्रचारासाठी वर्धा लोकसभा मतदारसंघात आणलं जायचं आणि ते प्रचार करायचं. नंतरच्या काळात ते भाजपमध्ये गेले, भाजपमधून दुसऱ्या पक्षात गेले, मंत्रीही राहिले, अनेक वेळा खासदारही राहिले. पण राजेश खन्ना आणि amitabh bacchan या दोन बॉलिवूड स्टारचे नाव वगळता त्यावेळी फारसे काही बॉलिवूडमधले स्टार्स हे निवडणुकीच्या फंदात पडायचे नाही. पण नंतरचा काळ असा येत गेला की सातत्यानं बॉलिवूडमधले बडे चेहरे हे लोकसभा निवडणुकीत उतरले, काही जिंकले, काही हरले आणि काहींची निष्क्रियता चर्चेत राहिलेली आहे. यावेळी govinda पुन्हा एकदा राजकारणात उतरला. तिकीट त्याला मिळणार की नाही हे माहिती नाही, पण यावेळी शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे बॉलिवूडमधल्या स्टारची. राजकारणातले सुपरफ्लॉप बॉलिवूड स्टार आपण पाहणार आहोत. सुरुवात आपण करतोय urmila matondkar यांच्यापासून. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर मतदारसंघाची निवडणूक urmila matondkar यांनी काँग्रेसच्या तिकिटावर लढवली होती. त्या पराभूत झाल्या, पण पराभूत झाल्यानंतर मात्र राजकारणात त्या फारशा सक्रिय दिसलेल्या नाही. पण urmila matondkar यांनी मुंबईच्या लोकसभा निवडणुकीत मात्र प्रचारात रंगत आणली होती. urmila matondkar या तशा प्रसिद्ध आणि रंगीला फेम अभिनेत्री. urmila matondkar मराठीवरही प्रभुत्व, इंग्रजीवरही प्रभुत्व आणि हिंदीवरही प्रभुत्व. एक अत्यंत विचारी अभिनेत्री म्हणून त्यांचं नाव घेतलं जात होतं. समाजवादी विचारसरणीच्या अभिनेत्री म्हणूनही समाजवादी परिवारात आणि खास करून काँग्रेसच्या काही बड्या नेत्यांमध्ये त्यांची लोकप्रियता होती. याचा फायदा घेऊन काँग्रेसनं त्यांना निवडणुकीमध्ये उतरवलं आणि त्याही प्रचारामध्ये हिरिरीनं सहभागी झाल्या. अनेक माध्यमांना त्यांनी मुलाखती दिल्या, माध्यमांनाही त्यांच्या प्रचाराची रंगत आणखी वाढवली. पण असं सगळं झालं असताना निवडणूक हरल्यानंतर मात्र त्या काँग्रेसमध्ये फारशा सक्रिय दिसल्या नाही. खरं तर राष्ट्रीय राजकारणात जातील आणि पक्ष संघटनेचं काम पाहतील असं वाटत होतं, मात्र तेही झालं नाही. नंतरच्या काळामध्ये शिवसेना फुटायच्या आधीची गोष्ट, त्या शिवसेनेत गेल्या खऱ्या, पण शिवसेनेमध्ये मात्र त्यांना राज्यसभा दिली जाईल असं म्हटलं जात होतं, पण ती प्रियंका चतुर्वेदी या काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्यांना दिली गेली. शिवसेनेत सुद्धा फार काही त्या सक्रिय नव्हते आणि शिवसेना फुटली, दोन वेगवेगळे पक्ष झाले, तेव्हा सुद्धा त्यांचा काही वैचारिक लढा आपल्याला पाहायला मिळाला नाही. जो वैचारिक लढा त्या लढतायत असं त्यांनी काँग्रेसची तिकीट मागितली किंवा त्यांनी ती दिली गेली आणि ती निवडणूक लढली. त्यावेळी त्यांनी भाजपवर हल्लाबोल करताना सांगितली होती. भाजपच्या विरोधात त्या सातत्यानं आपली भूमिका सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून वठवत होत्या. amitabh bacchan यांचंही नाव आपल्याला घ्यावं लागेल, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अलाहाबाद इथून त्यांनी लोकसभेची निवडणूक काँग्रेसच्या तिकिटावर लढवली आणि amitabh bacchan सारखा अत्यंत मोठा स्टार नव्हे सुपर स्टार निवडणुकीच्या मैदानात काँग्रेसकडून लढतोय हे पाहून त्यावेळी माध्यमांमध्ये जोरदार चर्चाही झाली आणि ते लोकसभेवर खासदार म्हणून निवडूनही गेले. त्यावेळी इंदिरा गांधी यांच्या परिवाराशी amitabh bacchan यांच्या परिवाराची सलगी होती. राजीव गांधींचे ते अत्यंत जवळचे मित्र होते. नंतर मात्र बोफोर्सचं वादळ भारतात चांगलंच घोंगावू लागलं आणि amitabh bacchan यांनी आपल्या खासदार पदाचा राजीनामा दिला आणि नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी यांच्या परिवाराशी असलेलं सख्य मात्र तसं राहिलं नाही. इतकं म्हणावं की त्यांची त्यांच्यामध्ये कटुता निर्माण झाली आणि सोनिया गांधी यांनी जेव्हा पक्षाची कमान आपल्या हातामध्ये घेतली त्यावेळी सुद्धा सोनिया गांधी आणि amitabh bacchan यांच्यामध्ये तसा फारसा संवाद राहिलेला नाही. पण अजूनही लोकसभा निवडणुकीच्या वेळी माध्यमांमध्ये amitabh bacchan आणि लोकांमध्ये सुद्धा त्या निवडणुकीची आठवण मात्र जरूर केली जाते. आता अनेक वादविवाद हे नेत्यांच्या भोवती सतत आपल्याला फिरताना दिसतात, ते चर्चेतही राहतात, पण सुद्धा राजकीय नेत्यांमध्ये वाद आणि कुठले घोटाळे पचवण्याची जितकी एक अद्भुत शक्ती असते ती मात्र amitabh bacchan यांच्यामध्ये अजिबात दिसली नाही. राजीव गांधी यांच्या मैत्रीमुळे त्यांना राजकारणात आणि तेही निवडणुकीच्या मैदानात उतरवलं गेलं आणि मोठ्या मतानं ते जिंकून आले असले तरी बोफोर्स प्रकरणामध्ये राजीव गांधी मात्र तगले, पुढे गेले, यश अपयश त्यांच्या वाट्याला आलं. पण त्या सोबतीनं amitabh bacchan यांनी मात्र हे वाद पचवले नाहीत आणि परिणामी त्यांनी राजीनामा दिला आणि ते बॉलिवूडमध्ये पुन्हा एकदा सक्रिय झाले. साऊथ इंडियामध्ये म्हणजे दक्षिण भारतामध्ये राजकारणात येण्याचं प्रमाण नेत्यांमध्ये म्हणजे राजकारणात येण्याचं प्रमाण हे अभिनेत्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसतं, म्हणजे अभिनेत्यांमध्ये सुद्धा अभिनेत्रींमध्ये सुद्धा. आणि या शृंखलेमध्ये rajnikant यांनी एका पक्षाची स्थापना केली, ती केली दोन हजार अठराला आणि त्या पक्षाचं नाव होतं मक्कल मदिरा पक्ष, मक्कल मदिर पक्ष. आता तामिळनाडूचे इतके मोठे स्टार निवडणुकीच्या मैदानात उभे राहिले, मात्र फार काळ त्यांचा टिकाव या राजकारणामध्ये लागला नाही. ते तग धरून राजकारणात राहू शकले नाही, कारण त्याही वेळेला ते स्टार होते आणि आजही ते तामिळनाडूमध्ये दाक्षिणात्य सिनेसृष्टीमध्ये ते स्टारच आहेत. आणि इतकंच नव्हे, बॉलिवूडमध्ये सुद्धा त्यांचं मोठं नाव आदरानं घेतलं जातं. नव्हे, तामिळनाडूमध्ये म्हणजे दक्षिणा दक्षिणेच्या चित्रपटांमध्ये त्यांना amitabh bacchan असं संबोधलं जातं, पण त्यांची एक स्वतंत्र ओळख सुद्धा आहे. तर rajnikant या अर्थानं राजकारणात सुपर फ्लॉप ठरले. mahesh manjrekar हे वास्तव चित्रपटामुळे हिंदी चित्रपटसृष्टीत नावारूपाला आले. मराठीत त्यांनी अनेक चित्रपट सुद्धा दिले, नव्हे मराठीत जास्त सक्रिय आहे. पण दोन हजार अठराला नव्हे mahesh manjrekar यांनी मनसेच्या तिकिटावर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली, मात्र त्यांच्या वाट्याला अपयश आलं. mahesh manjrekar यांना राजकारणात रसही, राजकारणाचे संदर्भ देत त्यांनी चित्रपटही तयार केले, मात्र राजकारणात मात्र ते फारसे सक्रिय राहू शकलेले नाही. rakhi sawant हे असं एक नाव आहे की ज्यांनी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रीय आम पार्टीत प्रवेश केला आणि त्यांनी निवडणूक लढली मुंबई उत्तर पश्चिमचे, आणि मुंबई उत्तर पश्चिम मध्ये त्यावेळी शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तिकर झाले, पण केवळ दोन हजार मतं ही rakhi sawant यांना मिळाली. rakhi sawant वेगवेगळ्या गोष्टींमुळे कायम चर्चेत राहायच्या आणि त्या चर्चेचा, लोकप्रियतेचा फायदा घेऊन आपण निवडणुकीमध्ये जिंकून येऊ असा विश्वास त्यांना होता, मात्र तो विश्वास खोटा ठरला. निवडणुकीच्या मैदानात ज्या ज्यावेळी बॉलिवूडमधले अभिनेते आणि अभिनेत्री उभे राहिले त्यावेळेला त्यांना किमान चांगली मतं मिळाली, मात्र त्यांच्या वाटेला दोन हजार पेक्षा कमी मतं मिळाली. यावरून तुम्हाला त्यांची सवंग लोकप्रियता लक्षात येऊ शकते. shekhar सुमन यांनी दोन हजार नऊ साली काँग्रेसच्या तिकिटावर पटना साहिब हा बिहारमधला अत्यंत महत्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून निवडणूक लढवली.
shekhar सुमन एका जमान्यामध्ये बॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये आपल्याला खूप झळकताना आपण पाहिले. नंतरच्या काळामध्ये टीव्हीचा पडदा त्यांनी व्यापून टाकला. त्यांचा सटारिकल राजकीय व्यंगात्मक कार्यक्रमही खूप पॉप्युलर झाला, लोकप्रिय झाला. या लोकप्रियतेचा फायदा त्यांनी घेत किंवा त्यांचा तो फायदा होईल या अंदाजानं काँग्रेसनं त्यांना पटना साहिब इथे निवडणूक लढवण्यासाठी आमंत्रित केलं. पण या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध उभे होते भाजपाचे नेते आणि बॉलिवूडमधले एकेकाळचे सुपर सुपरस्टार आणि त्याही वेळा म्हणजे सक्रिय नसले तरी सुद्धा त्यांच्या नावाची लोकप्रियता घटली असली तरी त्यांचं तसं वजन किंवा त्यांची लोकप्रियता कमी झाली नव्हती. भाजपने ती हेरली, भाजपमध्ये त्यांना रस होता, भाजप मध्ये सक्रिय झाले. तो काळ होता अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचा, आणि त्या काळात पटना साहिबची निवडणूक त्यांनी लढली आणि ते जिंकले सुद्धा. gul panag यांनी आम आदमी पक्षाच्या तिकिटावर दोन हजार चौदा साली चंदीगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढली, लढवली, पण नंतर मात्र त्यांना त्याचा पराभव तिथे स्वीकारावा लागला. dharmendra हे भाजपच्या तिकिटावर बिकानेरमधून खासदार झाले. dharmendra यांचा असा परिवार या देशातला एकमेव असा परिवार आहे जो बॉलिवूड मधला आहे संबंधित, की त्यांनी बिकानेरमधून म्हणजे राजस्थानमधून त्यांनी बिकानेरमधून लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं, संसदेत ते पोहोचले. नंतर गुरदासपूरमधून त्यांचे पुत्र हे सुद्धा निवडणूक जिंकले, सनी देओल. आणि dharmendra यांच्या पत्नी हेमा मालिनी या मथुरामधून सातत्यानं भाजपच्या तिकिटावर खासदार झाल्या. पण dharmendra यांना मात्र राजकारणात फारसं सक्रिय राहता आलं नाही आणि त्यावेळी त्यांच्यावर टीका यासाठी झाली होती की dharmendra हे भाजपाच्या तिकिटावर खासदार झाले असले तरी संसदेतली, लोकसभेतली त्यांची उपस्थिती मात्र नगण्य होती आणि त्यामुळे त्यांना टीकेचा सामनाही करावा लागला होता. sanjay dutt असं एक नाव जे कायम समाजवादी पक्षाचे त्यावेळचे दिवंगत नेते अमरसिंह यांच्याशी जोडले जायचं आणि अमरसिंह यांच्याशी त्यांची मैत्री होती, ते त्यांना बडे बंधू म्हणायचे. अमरसिंह आज हयात नाही, पण अमरसिंह हे समाजवादी पक्षासाठी चाणक्य होते. म्हणजे उत्तर भारताच्या राजकारणात आपण पाहिलं, खास करून उत्तर प्रदेशच्या राजकारणात, दिल्लीच्या राजकारणात एक त्यांचा मोठा दबदबा त्या काळी होता. कालांतरानं तो दबदबा ओसरला, पण या प्रभावाखाली येऊन sanjay dutt यांनी लखनौ इथून दोन हजार नऊ साली खासदारकी मिळवण्याचा चंग बांधला त्यांच्या पक्षनेत्यांनी आणि sanjay दत्तनी, आणि त्यांना त्यांचाही रस राजकारणात वाढला होता. पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे त्यांना लोकसभेची निवडणूक लढण्यापासून परावृत्त करण्यात आलं. नवे लोकसभा निवडणूक लढण्यासाठी त्यांना काही कायदेशीर अडचणी आल्या आणि ही परवानगी त्यांना नाकारल्यामुळे ते केवळ एक स्टार प्रचारक उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षासाठी राहिले. त्यानंतरच्या काळात दोन हजार एकोणीस साली पुन्हा ते राजकारणात येतील असं म्हटलं जात होतं आणि यावेळी अत्यंत नवख्या वेगळ्याच पक्षाची चर्चा होती. त्यावेळी फडणवीसांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असलेले महादेव जानकर आणि त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्ष रासप या पक्षामधून ते निवडणूक लढतील असं म्हटलं जात होतं. त्यांनी जानकरांनी घोषणाही केली, जानकरांनी जाहीरपणे sanjay dutt हे त्यांच्या पक्षात प्रवेश घेत आहेत असंही सांगितलं, पण तसं मात्र झालेलं नाही. आता दुसरीकडे सुप्रीम कोर्टानं लखनौ मतदारसंघात निवडणूक लढवण्यापासून त्यांना परावृत्त केलं असलं तरी समाजवादी पक्षामध्ये मात्र अमरसिंह प्रभावी असेपर्यंत sanjay dutt यांचा बोलबाला होता स्टार प्रचारक म्हणून. ही सगळी नावं जर आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येतं की राजकारणाचा एक प्रभाव या बॉलिवूडच्या स्टार्स मंडळीवर होता जरूर, पण फार काही त्यांचा टिकाव या राजकारणात लागला नाही, कारण राजकारणातले छक्के पंजे त्यांच्या काही अंगवळणी पडले नाही आणि काही काळ दिल्लीच्या राजकारणात त्यांचा जीव काही काळ रमला सुद्धा, पण नंतरच्या काळात त्यांना लक्षात आलं की इथे मात्र आपण फार काळ आपण काम करू शकत नाही. एक नाव असंच अत्यंत महत्वाचं आणि ते म्हणजे govinda यांचं. govinda यांनी राम नाईक यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि साधारणतः एक लाखाच्या साधारणतः पन्नास हजाराच्या आसपास त्यांना मतही मिळाली. पण govinda काँग्रेसच्या तिकिटावर राम नाईक यांच्या विरोधात उभे राहिले, जे राम नाईक अत्यंत कसलेले मुरब्बी, भाजपचे ज्येष्ठ नेते जनसंघापासून, तरी सुद्धा उत्तर भारतीयांची मतं घेत काँग्रेसच्या तिकिटावर ते संसदेत पोहोचले. पण संसदेत पोहोचत असताना त्यांनी तिथे काम किती केलं, त्यांनी आपला प्रभाव किती पाडला हे मात्र कोणीही सांगू शकेल, कारण त्यांच्या निष्क्रियतेची चर्चा त्यावेळी जोरात होती. हा काळ होता दोन हजार चार सालचा. त्यानंतर मात्र त्यांना ना लोकसभेचं तिकीट दिलं आणि ना त्यांच्या नावाची काँग्रेसमध्ये चर्चा होती. आता पुन्हा एकदा दोन हजार चार ते दोन हजार नऊ असं संसदेत प्रतिनिधित्व केल्यानंतर इतक्या काळानंतर आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा govinda आला रे आला असं म्हणण्याची वेळ आली आणि शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांना तिकीट मिळेल किंवा नाही याची चर्चा सुरू असताना आताच्या घडीला पक्ष संघटनेचं आणि कला संस्कृतीसाठी मी काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पण महेश टिकेकर हे मराठी चित्रपटसृष्टी आणि हिंदी चित्रपटसृष्टीचा चांगला अभ्यास असणारे, अनेकांचे त्यांचे उत्तम संबंध असणारे आणि काही चित्रपटांचं दिग्दर्शन केलेले टिकेकर टिळेकर असं म्हणतायत की कला आणि संस्कृतीसाठी काम करणाऱ्या गोविंदांना पूर्वी सुद्धा हे काम करता असं ज्यावेळी ते खासदार होते. खासदार असताना त्यांनी कला आणि संस्कृती टिकवण्यासाठी किती काम केलं, त्या कामाचं मूल्यमापन सुद्धा केलं गेलं आहे, त्याची आठवण त्यांनी दिली. याशिवाय कला आणि संस्कृती जगतात काम करणाऱ्या लोकांशी त्यांचे कसे संबंध होते याच्यावर सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या सोशल मीडियावरच्या लेखामध्ये प्रकाश झोत टाकलाय. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी कळल्या सुद्धा की govinda हा बेशिस्त अभिनेता होता अभिनेता होता असं टिळेकर यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा कायम बॉलिवूडमध्ये सुद्धा होत होत्या. आता या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केल्यानंतर एक गोष्ट मात्र आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे एक तर राजकारणात निवडून आल्यानंतर, मतदारसंघातून निवडून आल्यानंतर राजकीय नेत्यांसारखा जो जनसंपर्क ठेवावा लागतो, सातत्यानं लोकांमध्ये उठबस करावी लागते, सातत्यानं जाहीर कार्यक्रमामध्ये आणि पक्ष संघटनेच्या बैठकांमध्ये, पक्षाच्या बैठकामध्ये तुम्हाला सहभागी व्हावं लागतं, आपलं मत मांडावं लागतं आणि आपली सक्रियता कामातून दाखवावी लागते. तिथे हे अनेक नेते मंडळी पूर्णपणे सपशेल अपयशी ठरले, ते त्यांना अजिबात जमलं नाही. मग तरीही ते लोकप्रतिनिधी कसे झाले, तर त्यांना राजकारणाची क्रेज होतीच आणि म्हणून त्यांना स्वतःलाही क्रेज होती, म्हणून स्वतःचं नावही त्यांनी पुढे केलं. आणि अनेक वेळा पक्षाच्या बड्या नेत्यांना सुद्धा हे वाटत होतं की यांच्या लोकप्रियतेचा फायदा आपण मतं मिळवण्यासाठी करू शकतो, इतर उमेदवारांसाठी करू शकतो आणि ज्या जागेवर त्यांनी त्यांना उभं केलं जातं ती जागा पण आपण जिंकू आणू शकतो. पण पक्ष नेत्यांचा हा जो काही अंदाज असायचा तो दीर्घकाळासाठी अजिबात नव्हता. हा अंदाज तात्कालिक असायचा, त्यात पक्ष हा यशस्वी व्हायचा सुद्धा आणि कधी कधी पक्षाला मार सुद्धा खावा लागायचा. पण काही नावं राजकारणातले असे आहेत जे बॉलिवूडमधनं आलेले आहेत, त्यांनी मात्र बराच काळ किंवा काही काळ तरी सक्रिय राजकारण केलं, आपल्या भागातले प्रश्न संसदेत मांडले, लोकसभेत मांडले असतील आणि राज्यसभेत सुद्धा मांडले असतील. एक नाव जया भादुरी यांचं घ्यावं लागेल. मी तुम्हाला जी जे साल सांगितलं ते होतं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली amitabh bacchan हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून गेले, पण नंतरच्या काळात मात्र बच्चन कुटुंबियांचं बच्चन कुटुंबियांचं नातं हे गांधी परिवाराशी अजिबात चांगलं राहिलं नाही. पण जया भादुरी यांनी मात्र राज्यसभेचं प्रतिनिधित्व केलं. राज्यसभेत त्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपलं परखड मत मांडत राहिल्या. त्यांच्या भूमिकेमुळे अनेकदा वादही झाले, त्या ट्रोल झाल्या. भाजपच्या नेत्यांनी सुद्धा त्यांच्यावर टीका केली किंवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला.
जया भादुरी दोन हजार चार पासून समाजवादी पक्षाच्या राज्यसभेच्या नेत्या आहेत. पक्षात सक्रिय आहेत, निवडणुकीच्या काळात तर आणखी सक्रिय असतात, पण पक्षाची भूमिका मांडणं असो किंवा वेगवेगळ्या राष्ट्रीय मुद्द्यांवर अभ्यासपूर्ण भाषणं सुद्धा त्यांची गाजलेली आहे. एक नाव आणखी असं आहे जे जया भादुरी यांच्या समकालीन असलेलं नाव आहे आणि ते म्हणजे हेमा मालिनी. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या तिकिटावर त्या मथुरा येथून खासदार झाल्या आणि आजही मथुरा येथून त्या भाजपच्या खासदार आहेत. त्या बऱ्याचदा तिथल्या मथुरा मतदारसंघातल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. म्हणजे इतर बॉलिवूड स्टारच्या तुलनेमध्ये सुद्धा हेमा मालिनी यांची सक्रियता तशी बरी म्हणावी अशी आहे. बरं, नृत्यात त्यांना गती आहे, नृत्यात त्यांचं मोठं नाव आहे आणि त्याही नृत्याचे कार्यक्रम सातत्यानं ते देशभरामध्ये विदेशात घेत असतात. आपल्या आवडणाऱ्या क्षेत्रामध्ये चित्रपट बॉलिवूडमध्ये सुद्धा आणि नृत्य क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची सक्रियता आहे आणि शिवाय भाजपाच्या कार्यक्रमामध्ये आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा त्या बऱ्यापैकी सक्रिय असतात. किरण खेर असे नाव आहे अनुपम खेर यांच्या पत्नी, बॉलिवूडमध्ये त्यांनीही चांगला अभिनय केला. दोन हजार नऊ साली चंदीगड इथून भाजपचं त्यांना तिकीट दिलं गेलं आणि त्या खासदार झाल्या. तशा त्या आउटस्पोकन, फटकळ, त्यांनी सुद्धा काही प्रश्न लोकसभेत मांडले, भाजपची भूमिका सुद्धा मांडली. अनुपम खेर तर आता मांडतच असतात. अनुपम खेर हे आम आदमी पक्षामध्ये सुद्धा होते, त्यांच्या जवळ होते, सक्रिय नसले तरी. अण्णांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, केजरीवालांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, पण नंतर ते हिंदुत्ववादी विचारसरणीचे म्हणून ओळखले जाऊ लागले आणि भाजपशी त्यांची जवळीक झाली. पण किरण खेर दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर म्हणजे चौदा पर्यंत आणि चौदा दोन हजार चौदा नंतर मात्र त्या फारशा सक्रिय आपल्याला दिसलेल्या नाही. म्हणजे राजकारणातून त्या तशा दूर राहिल्या, त्यांना भाजपशी तसा अ, सलोखा होता भाजपच्या नेत्यांशी. आता एक नाव शॉटगन शत्रुघ्न सिन्हा असं आहे. मला एक संदर्भ आणखी राहून गेला. किरण खेर यांनी दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळी चंदीगडमधून निवडणूक लढवली आणि त्या जिंकल्या, त्याच वेळी आम आदमी पक्षाच्या तिकिटावर गुलपनाग या सुद्धा उभ्या राहिल्या होत्या. ज्या गुलपनाग यांचा मी उल्लेख केला त्या गुलपनाग यांनी आपच्या तिकिटावर दोन हजार चौदा मध्ये चंदीगडची निवडणूक लढवली होती. त्या अगोदर दोन हजार नऊ साली किरण खेर या जिंकून आल्या. त्या दोघी एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले नव्हते. शत्रुघ्न सिन्हा दोन हजार एकोणीस साली पटना साहिब मध्ये सुद्धा भाजपचे खासदार होते, पण पूर्वी कधीतरी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी बॉलिवूड अभिनेता या नात्यानं त्यांनी प्रचार केला होता, पण नंतरच्या काळामध्ये वाजपेयी आणि अडवाणींच्या काळामध्ये ते भाजपचे नेते झाले.
दहा वर्ष सातत्यानं पटना साहिब इथून खासदार झाले, दोन वेळा कॅबिनेट मंत्री सुद्धा झाले. पण नंतर मात्र त्यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचं तिकीट पटना साहिब इथून दिलं गेलं नाही आणि म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशही केला. ते नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेशी फारकत ठेवत होते, नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधात बोलत होते आणि म्हणून त्यांना दोन हजार एकोणीस साली अजिबात तिकीट दिलं गेलं नाही. पण दोन हजार बावीस साली तृणमूल पक्षातर्फे त्यांनी लोकसभेची पोटनिवडणूक लढवली आणि त्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा लोकसभेमध्ये तृणमूल पक्षाच्या जोरावर प्रतिनिधित्व केलं आणि बऱ्यापैकी परखड भूमिका ते मांडत असतात आणि सक्रिय असतात. राजकारणामध्ये शत्रुघ्न सिन्हा हे प्रदीर्घ काळ सक्रिय असलेलं असं एक नाव आहे. जयाप्रदा याही तशा राजकारणामध्ये बराच काळ सक्रिय होत्या. म्हणजे अमर सिंग यांचा जो दबदबा असलेला काळ होता त्यावेळी त्या सातत्यानं अमर सिंग यांच्या बाजूला असायच्या, वेगवेगळ्या प्रचार सभामध्ये सहभागी व्हायच्या. खास करून महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये समाजवादी पक्षानं ज्या ज्यावेळी निवडणूक लढवली त्या त्यावेळी ते अमर सिंगांसोबत प्रचाराला यायच्या आणि काही मतं त्यांना मिळायची सुद्धा. आणि मुंबईमध्ये सुद्धा लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांनी प्रचार केलेला आहे. पण त्याची मुळात सुरुवात ही झाली होती तेलुगू देसम पक्ष. तेलुगू देसम पक्षाचे चंद्राबाबू नायडू आपल्याला माहिती आहे. चंद्राबाबू नायडू यांच्यासोबत त्या दिसल्या, पण नंतरच्या काळामध्ये त्यांनी सोबत केली समाजवादी पक्षाची आणि अमरसिंग जोपर्यंत प्रभावी होते तोपर्यंत त्या त्यांच्या सोबतीनं होते. नंतर मात्र याच जयाप्रदा यांनी दोन हजार एकोणीस साली भाजपमध्ये प्रवेश केला, पण भाजपमध्ये प्रवेश करून सुद्धा जयाप्रदा यांना राजकारणात फारसं यश आलेलं नाही. त्यांचा तो यशाचा काळ हा इतिहास जमा झाल्याचंच आपल्याला पाहायला मिळतं. बरं, तेलुगू देसम ते समाजवादी पक्ष आणि मध्ये राष्ट्रीय लोकदल या पक्षात सुद्धा त्यांनी काम केलं आणि त्यानंतर त्या भाजपमध्ये गेल्या. सनी देओल दोन हजार एकोणीस साली गुरदासपूर या पंजाबमधल्या लोकसभा मतदारसंघामध्ये ते जिंकून आले. वडिलांनंतर त्यांनी, आणि हा गुरदासपूर मतदारसंघ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपकडून विनोद खन्ना यांनी सुद्धा केलं होतं आणि विनोद खन्ना आज हयात नाहीत, पण विनोद खन्ना यांना केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा दिलं गेलं होतं. म्हणजे तुम्ही निवडून आलात पण तुम्हाला मंत्रीपद मिळेल की नाही याची शाश्वती नसते. पण भाजपमध्ये शत्रुघ्न सिन्हा आणि विनोद खन्ना या दोन अशा अभिनेत्यांना मंत्रीपद सुद्धा बहाल केलं गेलं होतं. याच गुरदासपूर मधून सनी देओल हे लोकसभेचे खासदार झाले खरे, पण ते किती काळ सक्रिय होते हे तुम्हा आम्हाला माहिती आहे. याचाच अर्थ असा होतो की बॉलिवूडच्या अभिनेत्यांना आणि अभिनेत्रींना राजकारणाची क्रेज आहे आपल्या विचारसरणीनुसार किंवा विचारसरणी नसली तरी सुद्धा ज्या पक्षानं त्यांना तिकीट देऊ केलं त्यांचा हात पकडत काही नेत्यांच्या जवळ असल्यामुळे त्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. काही वेळेला ते हरले, काही वेळेला ते जिंकूनही आले, पण जिंकून आल्यानंतर मात्र ते फार काळ सक्रिय राहिले नाही, कारण त्यांना राजकारण मुळात जमलंच नाही. आणि त्या त्या काळामध्ये त्यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्षाने केलेला आहे, भाजप, काँग्रेस, समाजवादी पक्ष. आणि त्या पक्षाच्या नेत्यांना हे सुद्धा माहिती होतं की ते निवडून आले तर ठीक, अदरवाईज त्यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेत इतर मतदारसंघामध्ये त्या त्या पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचार करून काही मतं आपल्या पारड्यात पाडून घेता येईल, आणि ते झालं सुद्धा. पण हे सगळं पाहत असताना भारताच्या राजकारणामध्ये, खास करून दक्षिण भारतामध्ये याची सुरुवात खूप मोठ्या प्रमाणात झाली. एन टी रामाराव असेल, जयललिता असेल, आणि त्यांनी बराच काळ राजकारणामध्ये ते सक्रिय राहिले. नव्हे राज्याची धुरा सुद्धा सांभाळली. एन टी रामाराव आणि जयाप्रदा असे दोन महत्वाचे नाव आहेत, दोन्ही हयात नाही. अण्णा द्रमुक या पक्षाची तर धुरा त्यांनी बराच काळ जयललिता यांनी सांभाळली. त्यानंतर त्या पक्षाची वाताहतही झाली, तो पक्ष भाजपच्या वळचणीला गेला. पण ज्या ज्यावेळी या नेत्यांनी पक्ष स्थापन करून जर पुढे राजकारणात सक्रिय राहण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी झाला फक्त दक्षिण भारतामध्ये. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं की ज्या ज्या अभिनेत्री आणि अभिनेत्यांनी तसे प्रयत्न केले पक्ष स्थापन करून राजकारणात उडी घेण्याचे, पण ते प्रयत्न त्यांचे निष्फळ ठरले. याची अनेक उदाहरणं बॉलिवूडमध्ये आपल्याला दिसेल. मी प्रातिनिधिक स्वरूपात दक्षिणेचा स्टार rajnikant याचं नाव घेतलेलं आहे. आता याची सुरुवात जर तुम्ही आठवली तर भाजपमध्ये प्रमोद महाजन यांनी खूप जोरकस प्रयत्न केले की बॉलिवूड मधल्या स्टार्सला, म्हणजे काँग्रेस त्यात काही कमी नव्हती त्या काळात, पण खास करून भाजपमध्ये प्रमोद महाजन यांच्या जवळचे किंवा प्रमोद महाजन यांच्या जवळ जाऊ पाहणारे असे बॉलिवूडमधले अनेक अभिनेते होते. त्यांना तिकीट हवं होतं आणि त्यांना तिकीट द्यावं यासाठी भाजपमध्ये प्रमोद महाजन हे खूप आग्रही होते आणि त्यांनी तसे प्रयत्न केले. त्यातला आत्ताच्या अलीकडच्या काळामध्ये दीर्घकाळ राजकारणात टिकलेलं नाव म्हणजे स्मृती इराणी. पण स्मृती इराणी या टीव्ही मालिकांमध्ये काम करणाऱ्या होत्या, सास बहू या सिरियलमध्ये काम करणाऱ्या होत्या. त्या चित्रपटसृष्टीत त्यांचं मोठं नाव नव्हतं, पण चित्रपटसृष्टी जशी प्रभावी ठरली त्यानंतरच्या काळामध्ये मालिका, टीव्ही मालिका, हिंदी मालिका या जोरात चालत होत्या. त्यात काम करणाऱ्या अभिनेत्री आणि अभिनेत्यांची पण चलती होती, त्यांची लोकप्रियता या छोट्या पडद्यावर वाढत गेली आणि त्याचा फायदा सुद्धा राजकारणात मतं मिळवण्यासाठी केला गेला. पण या सर्वच लोकांनी जनतेशी आपली नाळ ही टिकवली, ती जोडून घेतली किंवा जनसामान्यांचे प्रश्न मांडले, गरिबांचे प्रश्न मांडले, बेरोजगारीचे प्रश्न मांडले, उद्योगधंद्याच्या संदर्भात आपली भूमिका फार मांडली असं अजिबात दिसलं नाही. आणि त्याचमुळे जनतेच्या मनावर आरूढ होत किंवा गारूड करत किंवा जादू करत ते निवडून आले किंवा त्यांनी निवडून आले नसले तरी खूप मोठ्या प्रमाणात मतं जरी मिळवली असली तरी ही त्यांची जादू फार काळ काही टिकली नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आपण चॅनल MaxMaharashtra digital जर सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करा. धन्यवाद.